कबनूरमध्ये श्रीकृष्ण सांस्कृतिक भवनचा पायाभरणी समारंभ संपन्न. महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट मुंबई शाखा इचलकरंजीच्या श्रीकृष्ण सांस्कृतिक भवनचा पायाभरणी सोहळा महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे, ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवटकर, आमदार राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. समाजाची सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक वाटचाल होणं गरजेचं आहे. गवळी समाज नेहमीच आधुनिकतेची कास धरून वाटचाल करतोय. कबनूरमध्ये समाजाची भव्य इमारत होत असून ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. या इमारतीमध्ये सर्व समाजाच्या महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी उद्योग उभारणीसाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असं प्रतिपादन नामदार आदिती तटकरे यांनी रामरत्न मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रम प्रसंगी व्यक्त केलं. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले की इचलकरंजी गवळी समाजाचं नेहमीच योगदान लाभलं असून समाजासाठी शासकीय मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवटकर म्हणाले की इचलकरंजी नगरीत आसपासच्या खेड्यापाड्यातून गवळी समाज आलेला असून त्यांची प्रगती नक्कीच उल्लेखनीय आहे. गवळी समाजातली एक महिला राज्याची कमान सांभाळत असून त्याचा समाजाला अभिमान वाटतो. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेल्या ईश्वरी कोटकर तसेच वेदांत डाकरे यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील, कोजीमाशी पतपेढीचे संचालक विठ्ठल लटके, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य संदीप वरंडेकर, केडीसीसी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य स्मिता गवळी, सरचिटणीस उदय पाटील, सहचिटणीस प्रकाश गवळी, खजिनदार मिलिंद दर्गे, अशोक बाबुराव दाते, चंद्रकांत चिले, नितीन ठसाळे, प्रकाश रिकामे, अविनाश कांबळे, प्रसाद रिकामे, प्रदीप धुमाळ, बाबाजी रिकामे, बापूसाहेब ज्ञानदेव चिले, इचलकरंजी कार्याध्यक्ष बाबुराव डकरे, सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे यासह पदाधिकारी, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.